निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नवीन वर्षाच्या सुरुवातीला हृदयद्रावक घटना घडलेली आहे. चिराग शेळके यांनी नारायणगाव येथील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत 3 वर्ष गणित विषयाच्या अध्यापनाचे काम केले होते. तर पल्लवी या पुणे येथील एका नावाजलेल्या महाविद्यालयात प्राध्यापिका होत्या. चिराग व पल्लवी यांचा 1 वर्षापूर्वी विवाह झाला होता. ते वारुळवाडी येथील अभंग वस्तीत राहत होते. चिराग, त्याची आई व पत्नी असे त्रिकोणी कुटुंब होते. चिराग व पल्लवी हे दुचाकीवरून वारुळवाडी व ठाकरवाडी रस्त्यावरील डिंबे डावा कालव्यावरील पुलावर आले होते. त्यांनी दुचाकी पुलावर उभी केली. यावेळी दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर दोघांनीही कालव्यात उडी मारल्याचे स्थानिक ग्रामस्थांनी पाहिले. मात्र कालव्यात पाण्याचा प्रवाह असल्याने काही क्षणात ते दिसेनासे झाले. शिक्षक दाम्पत्याने कालव्यात उडी मारल्याची माहिती वारुळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहरे यांनी पोलीस पाटील सुशांत भुजबळ व नारायणगाव पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक व इतरांना दिली. शोधण्यात त्यांना यश आले. मात्र अंधार पडल्याने पल्लवी यांचा शोध घेता आला नाही. त्यानंतर कालव्याचे पाणी कमी करण्यात आले. पल्लवी यांचा मृतदेह कालव्यातून बाहेर काढण्यात आला. दोघांच्या मृतदेहाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दीप्ती कळबळकर यांच्या उपस्थितीत येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्यांच्या पार्थिवावर वैकुंठ स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. हे सर्व घडलेलं आहे कौटुंबिक ताणतणावात व भांडणातूनच. RK news प्रतिनिधी, पुणे.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुखशांती, वैभवलक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.